कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
दैनंदिन कामकाजात गुंतून असताना जेवण खाण्याच्या वेळा सांभाळताना अनेकांची त्रेधा उडते. कामाच्या घाई गडबडीत आपला डबा वेळेवर मिळेल की नाही अशी विवंचना काही वेळा लागते. त्यामुळेच व्यवस्थापनाचा गुरु मानला जाणारा एखादा डबेवाला आपल्यालाही भेटायला हवा. ही कल्पना प्रत्यक्षात साकारण्याची किमया बेळगावातील काही मंडळी करीत आहेत. बेळगावच्या डबेवाल्यांची ही व्यवस्थापन कौशल्याची कहाणी तितकीच रंजक आहे. याविषयी तरुण भारत सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी थाबाजी शिंदे आणि चंद्रकांत बोंगाळे या डबेवाल्यांशी संवाद साधून माहिती घेतली.
एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जेवणाचे डबे पोचवणे आणि तेही वेळेत, कोणत्याही प्रकारचा विलंब न करता वेळेत पोचवण्याचा जे धडे आहे, म्हणजे कामाचं जे नियोजन आहे, हे मुंबई मुंबईच्या डबेवाल्याकडून शिकावे असे म्हटले जाते. त्याच पद्धतीचा डबेवाला बेळगावात आहे. हनुमाननगर, त्याचप्रमाणे सिंधी कॉलनी अशा विविध भागातून डबे घेऊन बेळगावमध्ये जे व्यवसाय करतात, नोकरी करतात, त्यांना पोहोचवण्याचे काम बेळगावमध्ये देखील केले जाते. आपण आज भेटणार आहोत आपण थाबाजी शिंदे या बेळगावच्या डबेवाल्याला. ह्या जो डबे देण्याचा व्यवसाय हा आपण कधीपासून सुरू केला आहे?
गेली गेली पाच वर्षे झाली मी डब्यांचा व्यवसाय करतो. मी डबे विजयनगर, सिंधी कॉलनी, हनुमाननगर, जाधवनगर इथून डबे उचलतो आणि मग मग समाधी गल्ली, गोंधळे गल्ली, रामदेव गल्ली, भेंडी बाजार, पांगळू गल्ली, गणपत गल्ली, शनी मंदिर या ठिकाणी पोचवतो.
अ, डबे देताना म्हणजे असं मिक्स डबे येतात, मग ते त्यांचं त्यांचं ओळख आणि त्यांच्या त्यांच्या दुकानात पोचवणं, आ, परत त्या त्या वेळेला ते म्हणजे कसं की पहिलं दुकान ते, दुसरं दुकान ते, ह्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
पहिल्या वर्षी जेव्हा मला थोडा त्रास झाला की त्यावेळेला मी एक एक डब्याला एक एक टॅग लावलो होतो. आमचं टॅग होतं, त्या टॅगला मी प्रत्येकाच्या डब्यावरती नाव लिहिलं होतं, दुकानाचं नाव, मालकाचं नाव आणि माझा मोबाईल नंबर, आणि त्याप्रमाणे मी ते डबे शॉर्टिंग करून लावत होतो आणि त्याप्रमाणे एक एक डबे देत होतो. आता गेली पाच वर्ष मला ते सवय झाल्यामुळं मला टॅगची काही गरज नाही आहे आणि आता मी कुणाचा डबा कसा आहे, कुठं आहे मला बरोबर कळतं आहे, त्यामुळे मी बरोबर डबा नेऊन पोचवतो.
मग हा जो व्यवसाय सुरू केला, ॲक्च्युली बेळगावमध्ये तर ही प्र परंपरा नाही आहे आणि हे बेळगावमध्ये माझ्या मते प्र प्रथम तुम्हीच केलं आहे, तर हे करण्यामागे तुम्हाला कसं काय सुचलं?
एक पूर्वी असे शाळेचे डबे देत होते, त्यांचा बघून मी हे डबा सुरू केलेला आहे. कारण काय, एक व्यवसायवाल्यांना सकाळी लवकर दुकानाला जावं लागतं किंवा त्यांना वेळेत जेवण मिळत नाही, घरगुती जेवण मिळत नसल्यामुळे त्यांना हॉटेलचं जेवण करावं लागतं. ह्याच्या पद्धतीने काय केलं की प्रत्येकी मी जाऊन तिथं चौकशी करून त्यांना रिक्वेस्ट करून त्यांनी चालू केले डबे. त्यांनी म्हटले की ही खरोखर गरज आहे आणि आम्हाला ही खरोखर गरजेची काम केलेलं आहे आणि तुम्ही आमचे डबे तुम्ही सप्लाय करा म्हणून. एक जेव्हा मला सुरुवातीला चार डबे मिळाले, चार नंतर आज आमच्याकडे चाळीस डबे आहेत.
अ, हे डबे नेताना म्हणजे अ, जेवणाचं नुकसान किंवा डब्याचं नुकसान असं काही होत नाही?
आम्ही जेव्हा डबे घेतो काळजीपूर्वक आम्ही डबे घेऊन जातो, गाडी शिस्तीत घेऊन जातो आणि डबे बरोबर नेऊन पोचवायची जबाबदारी आमच्यावर असल्यामुळं की आम्ही डबे न सांडता, न नुकसान करता आम्ही डबे पोचवतो.
मग याच्याबद्दल म्हणजे लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्याच्याबद्दल, म्हणजे काय तक्रारी वगैरे येतात का याच्याबद्दल?
लोकांच्या एकही तक्रारी नाहीत, कारण का वेळेत जाणे आणि वेळेत डबा देणे हे आमचं काम आहे आणि आम्ही हे काम नव्हे तर हे एक सेवा आहे. ह्या सेवा आम्ही व्यवस्थितपणे पार पाडवायची आहे, म्हणून आम्ही हे काम व्यवस्थित पार पाडतो किंवा लोकांची कुठलीही तक्रार नाही आहे.
आणि सकाळी किती वाजता तुम्ही डबे गोळा करायला सुरू करता? आणि
डबे बारा वाजता चालू करतो आणि कमीत कमी तीन वाजेपर्यंत डबे मी मोकळा होतो.
आणि हे अ, आता काही वेळा आमच्यात बरेचसे सणवार येतात आणि सण असताना सुट्टी वगैरे असते किंवा व्यवसायी व्यवसाय म्हणजे हे सुरूच ठेवतात, मग अशा वेळेला तुमचं काय नियोजन असतं?
नाही, जे राष्ट्रीय सण आहे ते गणपती, दीपावली किंवा असे असेल तर त्या टायमाला आम्हाला सुट्टी असते, आम्ही सुट्टी घेतो. आणि जर दर मंगळवार आम्हाला सुट्टी असते आणि दर मंगळवार सुट्टी घेऊन आम्ही आमचं काम नियोजन बाहेरचं काम करून घेतो आणि एखाद्या वेळेला सुट्टी पाहिजे असेल तर आम्ही त्यांना सांगतो आणि सुट्टी घेतो.
आणि हे सुरू करताना म्हणजे त- असं अ, जनतेचं काय असं तुमच्या काय प्रतिक्रिया असतात तुमच्यापर्यंत?
जनतेचं काम काय किंवा जनता काय म्हणते, हे जे काम करायला आहे खरोखर चांगलं काम आहे, सेवा आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पैसे मिळतात आणि सेवा मिळते, दोन्ही काम मिळतं आहे. अतिरिक्त उत्तम चांगलंरित्या काम चाललेलं आहे, तुम्ही व्यवस्थित पार पाडा म्हणून असे लोक मला सहकार्य करतात.
धनवृद्धी योजना प्रति महिना रुपये पाच हजार पाचशे गुंतवा व मिळवा रुपये पाच लाख सहासष्ट महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये पाचशे पन्नास प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये पाच हजार पाचशे प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये पाचशे पन्नासच्या पटीत. Lokmanya Multipurpose Cooperative Society Limited. W W W dot Lokmanya society dot O R G.
प्रधान कार्यालय एकशे पंच्याण्णव स्लॅश ए नॅस्को रॉयल, गुरुवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव. फोन नंबर शून्य आठ तीन एक दोन चार शून्य सात शून्य सात आठ.
किती वर्षापासून करताय?
बहात्तरपासून चालू आहे आता.
एकोणीसशे बहात्तर की किती डबे येतात आतापर्यंत देता?
तर मग हां, आता समजा माझं बहात्तर डबे आहेत. सकाळी शाळेत दहा ते एक वाजेपर्यंत शाळेचे असतात आणि एक एकच्या अडीचपर्यंत आडपिढीपर्यंत मारतो.
हां हां म्हणजे कुठल्या शाळेत देता तुम्ही डबे?
केले हनुमान नगरला.
केले हनुमान.
हां, शापूरपासून चालू होतं आहे.
कुठून जमा करता? शापूरपासून.
हां, तर सिटीमधनं सगळे गोळा करायचे.
शापूरपासून डबे घेऊन तुम्ही हां आणि केले ह्याला द्यायचं, शाळेत द्यायचं.
हां, शाळेत जायचं. श शंपाल शाळा, संजीव शाळा आणि संत जोसेफ शाळा, असं पाच पाच शाळेचे आणि एकतीस डबे दुकानचे.
हां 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 आणि हां हां
एक ते अडीच, अडीच दहा ते एक असं बॅच आहेत दोन.
हां हां
मी थे सर्व्हिसला होतो त्या थिएटरमध्ये, रेडिओमध्ये.
कोणत्या सर्व्हिसला होता? हां
तेव्हा त्या टायमा मॅनेजरचे डबे होते.
हां
मग त्यांच्या पोरांचे डबे करताना करताना ते रूट रुटीन धरलो एकत्र.
कामाचं नियोजन कसं करता तुम्ही?
ते आपल्या माइंडमध्ये ठेवून करतो ना.
हां, माइंडमध्ये.
म्हणजे हां, सॅ सॅटर्डे संडेला माझं बारा महिने चालूच राहते.
हां
आपल्याला कुठं जायचं असेल ना, सुट्टी एक दिवस आधी सांगतो, मग नंतर दुसऱ्या दिवशी करतात हे करतात.
हां.
आपण विचार न करताच त्या कामात हात घातला तर त्यात अनेक अडचणी येतात आणि शेवटी ते काम पूर्ण होत नाही. त्यास आपण अयोग्य व्यवस्थापन असे म्हणतो. म्हणूनच कोणतेही काम करताना व्यवस्थापन अधिक महत्त्वाचे आहे. आणि व्यवस्थापनाचे जगातील सर्वोत्तम उदाहरण म्हणजे मुंबईचा डबेवाला. मार्गात कितीही अडथळे आले तरी दुपारच्या जेवणापूर्वी ग्राहकांना टिफिन पुरवणे हेच डबेवाल्यांचे ध्येय असते. मुंबईच्या डबेवाल्यांचा कित्ता बेळगावकरांनी गिरविण्यास प्रारंभ केला आहे. ते आईने किंवा गृहिणीने बनविलेला ताजा टिफिन बेळगावमधील दुकान, शाळा आदी ठिकाणी पोहोचविण्याचे काम करतात.
शिंदे भैया हमारे यहाँ से कुछ करीबन पाँच साल से डब्बा लेके जाते हैं और एकदम बिल्कुल टाइम पे आते हैं और हमारे हस्बैंड्स को एकदम टाइम पे गर्मा गर्म खाना मिलता है। वो सुबह यहाँ से दस बजे घर से निकल जाते हैं हस्बैंड, और उनको टाइम पे एकदम दो ढाई बजे के बीच में जब उनको यानी ज़रूरत भूख लगती है उस टाइम पे हमारा डब्बा वाला भैया हमारा डब्बा एकदम टाइम पे पहुंचा देता है और उनको जब भूख लगती है तो एकदम गर्मा गर्म खाना उनको मिलता है। उनको कभी ऐसा भूख यानी बाहर जाके कहीं खाने का मन नहीं करता है, वो डब्बा एग्जैक्ट टाइम पे हमारा पहुंच जाता है।
ये डब्बे वाला पाँच साल से हमारे घर से डब्बा ले रहा है और कोई भी शिकायत नहीं है, ना ही ज़्यादा छुट्टियां हैं, ना ही कोई टाइम का ये है, एकदम परफेक्ट टाइम पे डब्बा जाता है, परफेक्ट टाइम पे ही दुकान पे पहुंचता है। कोई भी नुकसान नहीं होता है, कोई लीकेज नहीं, कुछ भी नहीं।
और आपके घर वालों को क्या राय है इसके बारे में? जो
बहुत अच्छा, एकदम परफेक्ट टाइम पे डब्बा पहुंच जाता है, गरम गरम खाना उनको मिल जाता है।
व्यावसायिक सकाळी आठ वाजता घरातून निघतात. त्यावेळी दुपारच्या जेवणाचा डबा घेऊन जाणे शक्य नसते. जरी सकाळी जेवणाचा डबा घेऊन गेले तर दुपारपर्यंत गार झालेला असतो. त्यामुळे ताजे आणि गरम जेवण वेळेत मिळावे हा मुख्य उद्देश डबे वितरणाचा आहे. थाबाजी शिंदे आणि चंद्रकांत बोंगाळे हे नित्यनियमाने जेवणाचे डबे पोहोचविण्याचे काम करीत आहेत.
शालेय विद्यार्थी, नोकरवर्ग आणि व्यावसायिक या सर्वांनाच घरातील डबा पोहोचविण्याचे काम काटेकोरपणे करतात.
शिंदे काका लास्ट पाँच साल से हमारा डब्बा लेके आ रहे हैं और इनका सर्विस इतना अच्छा है कि घर से निकलते और पंद्रह मिनट के अंदर डब्बा यहाँ पे पहुँच जाता है. वैसे भी हम बाहर भी खा सकते हैं, लेकिन हेल्थ कॉन्शियस, तबीयत ख़राब होती है, इसीलिए हम घर का खाना ही पसंद करेंगे.
कोणतंही काम करताना कमीपणा समजू नये. जे काम करतो ते सेवाच समजून करावे. अ, बेळगावचे डबेवाले वेळेत डबा देऊन सेवा करत असतात आणि या डबेवाल्यांचा आदर्श हा प्रत्येकाने घेतला पाहिजे. केवळ मुंबईमध्येच ही संस्था अ, परंपरा सुरू नाही, तर आज बेळगावमध्ये देखील सुरू झालेली आहे. व्हिडिओग्राफर विजय निंबाळकरसह मी आनंद कंगराळकर, Tarun Bharat social team, Belgaum.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.